मी नाही का डिलिव्हरीचा खर्च जो आहे ना पंचवीस ते तीस हजारापर्यंत पकडलेला होता, पण ॲक्च्युअलमध्ये जो खर्च झालेला आहे ना तो पंचावन्न हजारापर्यंत गेलेला आहे. चला निघायचं मॅडम. चला मित्रांनो, आता आपल्याला जायचं आहे घरी, आपल्या बाळाला घेऊन, म्हणजे आपल्या छकोलीला घेऊन. एवढा सगळा पसारा आहे, आता एवढा सगळा पसारा बी कोण घेईन काय माहिती, सुदर्शन घेईन थोडा. तर इकडं जरा कोमल त्या <laughs> गप्पा आणतीये बाळासोबत, कारण की बाळ जे आहे ना ते जरा परेशान करतंय, नुसतं रडतंय, मम्मी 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 मम्मी, काय लावलंय बाबा आणि काय नाही. ओके, आणि वेलकमचा व्हिडिओ एकदम भन्नाट होणार आहे, खतरनाक होणार आहे, कारण की माझ्या घरी लक्ष्मी आलेली आहे. लक्ष्मीबाईच्या कृपेने एकदम व्यवस्थित आहे. तर व्यवस्थित नमस्कार, कशा आहात तुम्ही? मजेत ना? तर व्हिडिओज बघताय त्यासाठी खूप खूप thank you. आणि सगळ्यांना कळालेलं आहे काय झालं आहे, मुलगा झाला की मुलगी झालेली आहे, तुम्हाला दोन दिवसापूर्वी सांगितलेलं आहे. तर हा त्याच्यानंतरचा व्हिडिओ आहे. तर विषय काय झाला आहे ना ते तुमच्यासोबत शेअर करतोय. पहिले बघा, कोमल सकाळी चहा पाणी नाश्ता वगैरे व्यवस्थित. कोमल सध्या फाईव्ह स्टारची जिंदगी जगत आहे. काय वाटतंय?
फाईव्ह स्टारची ते.
यस, सगळं हाताघात हातात भेटतंय सगळं, कुठंच जायची गरज नाही आहे, एका जागेवर बसून मस्तपैकी खायचंय. आता इथून घरी गेलं तरी पण तेच राहणार आहे, त्यामुळे तिला फाईव्ह स्टारची जिंदगी भेटलेली आहे, ती बी सेकंड टाईम. कसं वाटतंय? मजा आहे का?
चांगलं वाटतंय ना?
चांगलं वाटतंय. तर विषय काय झाला आहे माहिती आहे का? ॲक्च्युअलमध्ये तुम्हाला एक सांगायचं आहे पा. आता तुम्ही म्हणाल आम्हाला का सांगतोय, कारण की तुम्हाला मी माझी फॅमिली मेंबर मानतोय म्हणून तुम्हाला सांगतोय. काय झालं आहे माहिती आहे का, आम्ही नाही का <clears throat> अंदाजे नाही का एक खर्च पकडला होता डिलिव्हरीचा, तर डिलिव्हरीच्या खर्चापेक्षा डायरेक्ट दुप्पटच खर्च आम्हाला लागलेला आहे सध्या. विषय कशामुळे झाला ते पण तुमच्यासोबत शेअर करतो. म्हटलं चला तुमच्यासोबत जरा शेअर करा. आता बरेच लोक याचा वेगळा अर्थ काढतील, तसं काय अर्थ काढू नका. आणि मी काय तुम्हाला पैसे वगैरे मागत नाही आहे, एक जस्ट तुमच्यासोबत शेअर करतोय काय, त्यामुळं पहिली जी गोष्ट शेअर करतोय. आणि कुणीही कमेंट्स करू नका तशा की बाबा आता तू पण पैसे मागतोय का असं तसं, तर तसा काही विषय नाही आहे. विषय काय झाला माहिती का, मी नाही का डिलिव्हरीचा खर्च जो आहे ना पंचवीस ते तीस हजारापर्यंत पकडलेला होता, पण ॲक्च्युअलमध्ये जो खर्च झालेला आहे ना तो पंचावन्न हजारापर्यंत गेलेला आहे. आता तो कशामुळे गेला ते पण शेअर करतो. तर विषय काय झाला होता, तो बाळ जे आहे ना त्या बाळाला एन I C यूमध्ये ठेवायची गरज पडली होती. तर त्या दिवशी एन I C यूमध्ये ठेवलं आहे, एकच दिवस ठेवलं आहे, कारण त्याला श्वास घ्यायला त्रास होत होता. त्याची थंबनेलवर पण टाकलं होतं, ते तुम्ही बघितलं असं, पण गडबडीमध्ये मी सांगायचं विसरलो, पण ते थंबनेलमध्ये टाकलं आहे याचा अर्थ ते झालेलं आहे. आणि त्याविषयी जास्त बोललो नाही म्हणजे ती गोष्ट झालेली नाही आहे असं नसतंय, म्हणून म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करावं. तर जवळपास दुप्पटच खर्च लागलेला आहे, पण काय करणार आता मी ते पैसे वगैरे भरायला जातो आहे, कारण की Discharge घ्यायचा आहे आणि आपल्याला घरी पण जायचं आहे, वेलकमचा व्हिडिओ पण बनवायचा आहे.
पैशाचं तसं तसं काही विषय नाही आहे, म्हणजे आहे आमच्याकडे वगैरे, आम्ही प्री प्लॅन करून ठेवलेला आहे. म्हणजे जर कधी आपली बायको जर काही डिलिव्हरीला येत असेल तर तिच्या डिलिव्हरीचा खर्च आधीच तुम्ही जमा करून ठेवला पाहिजे किंवा काही करून ठेवलं पाहिजे. आणि त्या हिशोबाने मी पैसे वगैरे सगळे तयारी करून ठेवलेली आहे. पण जस्ट मला वाटलं आहे तुमच्यासोबत शेअर करावं म्हणून ही गोष्ट शेअर करतो. आता जायचं आहे घरी, इथं परी नाही आहे, परीला सकाळीच घरी पाठवलेलं आहे आणि आता वाजता साडेनऊ दहा. तर मी इकडं हॉस्पिटल आलेलो आहे कोमलचा डबा घेऊन. कोमल, आज तू डब्याला काय खाल्लंय?
उपमा.
उपमा खाल्लाय. मग काय फाईव्ह स्टारसारखी जिंदगी नाही तर काय कोमल तुझी, किती अवघड आहे. हां, बाहेर एक कॉलरटून तुम्हाला ऐकू येत असेल तर एवढ्या जोरजोर कॉलरटून लावलेली असती, विषयच नाही. आणि काही जे आमचे फॉलोअर्स आहे, कोणी आलं काल भेटायला?
नाही.
नाही आलं? हां, काका आलते ना, हां ते काय सुदर्शन काका तेच म्हटलं.
आव.
आणि सबस्क्रायबर लोकांनी पण बरेचसे कमेंट्स केले की दादा कुठल्या हॉस्पिटलला आम्हाला भेटायला जायचं आहे, तर आता तुम्ही भेटायला येऊ नका, कारण की हा व्हिडिओ जेव्हा तुम्ही बघताय तेव्हा आम्ही घरी असू. ओके. आणि वेलकमचा व्हिडिओ एकदम भन्नाट होणार आहे, खतरनाक होणार आहे, कारण की माझ्या घरी लक्ष्मी आलेली आहे. लक्ष्मीबाईच्या कृपेने एकदम व्यवस्थित आहे, तर व्यवस्थितच आपण करूया सगळं. परीला जसा धुमचाम केला तसा त्याच्यापेक्षा जास्त करायचा प्रयत्न चालू आहे माझा. पण बघू आता घरी गेल्यावर आता कोमलला काय सरप्राईज भेटते. तर कोमल, काही सरप्राईज भेटणार आहे तुला?
दिसतंय मला.
कसलं सरप्राईज? पण तुला का सरप्राईज द्यायचं?
मला थोडी आहे, खाली दिसते.
मग तू म्हणते दिसतंय, पण तुला कशाला सरप्राईज देणार मी? एक गोष्ट विचार कर, तुला कशाला देणार?
माझ्या तुझ्याबरोबर माझं पण welcome होईल ना नव्याने.
कशामुळं? कशामुळं? असं नसतंय ग, असं नसतंय.
काय असेल ना.
तिच्यामुळं हो दुसऱ्यांदा, मग मी पण तर दुसऱ्यांदा बाप झाले, मला बी सरप्राईज द्या मग, नाही का?
दुसऱ्यांदा आई झाले ना.
मित्रांनो काय वाटतंय तुम्हाला?
आणि तुम्ही फिरू शकता म्हणून तुम्ही द्या. मी फिरू शकले असते तर मी दिलं असतं.
काय करू शकता काय नाही. ते बाळ उठलंय बाय, असं टुकू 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 बघतं.
हम्म.
तर तुम्हाला फेस दाखवणार आहे, थोडा वेट करा. आणि इथलं सगळं आवरायचं बाकी अजून. कोमलची मम्मी आहे इथं सध्या, तर त्या आता आवरू लागतील आणि आम्हाला निघायचं आहे पटकन दिवशी. तर सगळ्यांना आमच्याकडून जिलेबीच खाऊन घ्या, नाही का कोमल?
हम्म. हो.
जिलेबीच खाऊन घ्या, नाहीतर पेढा पण खाऊ घालतो मी, काही प्रॉब्लेम नाही. कारण की मला जशी मुलगी आहे तसाच मुलगासुद्धा आहे, म्हणून नो प्रॉब्लेम. आणि मी तुम्हाला मिसगाईड नाही केलं लास्ट व्हिडिओमध्ये, जे आहे तेच सांगितलेलं आहे. आणि मी कुठेही असं म्हटलं होतं की मला मुलगा झाला आहे म्हणून, त्यामुळं सगळं व्यवस्थित. काय आईनं सकाळी डबा करून पाठवला आहे, तो डबा घेऊन आलो, आता कोमलला खाल्ला आहे. आता मला जायचं आहे बिल पे करायला खाली, तसे पैसे वगैरे आणलेले, मी कॅश आणलेली आहे. तर जातो आता मी, आता खाली पैसे जाऊन भरतो आणि एक पाच मिनिटामध्ये तुम्हाला भेटतो. काय चला तर चला, आता आपल्याला Discharge घेतलेला आहे, आपण बिल वगैरे सगळं पे केलेलं आहे आणि आपल्याला निघायचं आहे. कोमलची तयारी झाली. कोमल, कसं वाटतंय तुला घरी जाताना?
चांगलं.
काय चांगलं म्हणतीन काय नाही बाई.
काय चांगलं नाही वाटणार आता घरी सुट्टी झाल्यावर.
अगं इथं फाईव्ह स्टार सारखी जिंदगी सोडून कुठं चाललीस तू?
हा हा हा, फाय स्टार नको मला असली फाय स्टार.
नको आणि एक अजून महत्त्वाची बातमी की कोमलचं वेट डबल वाढणार आहे. नाही कोमल? आता किती किलो होईल?
पाहू ना आता किती किलो, सत्तर किलो भरेल.
चला तिची आभूषणं घालती ती. किती दिवसानंतर घाली ती?
तीन दिवस झाले.
तीन दिवस झाले का? ओके. काय काय अजून याच्यात? पैसे किती जमा केले का?
काय नाही, काय नाही पैसे.
पैसे पर्समध्ये लय मोठे पैसे जमा केलेले आहेत. अंगठ्या बिंगठ्या काय करायचं बाबा एवढ्या. आणि आमचं बा परी परी नाही सॉरी छकुली. तुम्ही सा तुम्हाला एक विचारेन मी ते तेव्हा सजेस्ट करा तुम्ही नाव. आता सध्या तरी आपण छकुलीच बनवूया दिल्या. छकुली आता निवांत झोपलेली, मस्त घोरायला लागली जोरजोरात. आणि आपल्याला आता निघायचं आहे ऑलमोस्ट. तर ही रूम वगैरे जरा व्यवस्थित झालेली, एवढं मेडिकल उरलेलं आहे ते मेडिकल मी वापस करायचं ना, ते मेडिकल परत करायचं आहे, थोडं उरलेलं आहे.
हो.
आणि निघू लगेच आता. काय स्टाफ चांगला आहे हॉस्पिटलचा आणि हॉस्पिटल पण चांगलं आहे. हॉस्पिटलविषयी आम्हाला काहीच वाद नाही आहे. नाही कोमल, आज तू परीची बॉटल का बंद केली?
तुम्हीच आणली बॉटल.
परीसाठी आणली होती.
परी नाहीच आहे ना, परीसाठी कसं
परी नाही आली तिचा विषय नाही वेगळा. हे बघा इथं बाळ आहे बरं का. हां छकुली चल बेटा घरी जायचं आपल्याला. चला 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 बेटा. छकुली लय परेशान करते, रात्री दोन घंटे जागली. काय सांगा तुम्हाला मित्रांनो, दोन घंटे आवाज तर निघत नाही. असे बारीक डोळे उघडून पाहते. हे बघा, आहे का, उघडले उघडले उघडले. हा उघड, ते उजेड पडतो ना डोळ्यावर, तर मग ती बघत नाही. बघ बाळा बघ, चल उघड डोळे, पप्पा आले घ्यायला चला. आणि आता परत एकदा तुमच्यासाठी चालू होणार आहे ते. ह्या बाईला पण ते म्हणला ना जालन्याला जायचं आपल्याला, चला चला चला, नाही का, आहे की नाही को?
जालन्यालाच आहे.
<laughs> आणि ते आपण परीला म्हणायचं गुड मॉर्निंग परी, ते आता गुड मॉर्निंग छकुली.
तिचा जन्म जालन्यालाच झाला.
<laughs> आता काही दिवस ते तुम्हाला ऐकावं लागणार आहे थोडंफार थोडंफार थोडंफार, नाही का? उठ ना बेटा छकुली, ए छकुली, नाही नाही, चल बेटा चला घरी जायचं, चला.
आम्हाला का
झोप सुधरा ना माझ्या बाईला, चल.
रातभर जागते ना मग.
हां दीदी पाहिजे, दीदी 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 घरी आहे, चल आवर लवकर, चल उठ. हां रड नको आता, रडली रडली रडली,
नाही हो, नाही नाही.
लय परेशान करायली. काय करावं मित्रांनो तुम्ही सांगा बरं.
बारा एक वाजूस तर नाही उठत.
आणि हो तुम्हाला एक सांगतोय की कोमल, छकुलीचे केस कसे आहेत?
मऊ आहे मऊ,
मऊ आहे, माझ्यासारखे आहेत. बाकी छकुली तुम्हाला दाखवेल मी, पण सध्या नाही, थांबा थोडं.
कुरळे नाही.
काय चला आता निघायचं आहे पटकन दिशी, इकडचं आवरलेलं आहे, मी तुम्हाला एक दोन मिनटात भेटतो. चला मित्रांनो आता आपण जाऊया घरी. आणि उद्याचा जो व्हिडिओ आहे तो welcome बेबीचा व्हिडिओ येणार आहे, मस्तपैकी एकदम तुम्ही एन्जॉय करा व्हिडिओला. काय कळालं कोमल?
हो.
तो येतोय का चालता वगैरे येतोय का आता? मग पायऱ्यावरून जायचं की लिफ्टनं जायचं?
नाही.
लिफ्टनं जायचं आहे. तर चला आता आपण निघूया. आपली छकुली पण आता जरा परेशान करतीये, तिला आता उठवू झोपेतून आणि लगेच घेऊन जाऊया घरी. ठीक आहे. काही लोकांनी छकुलीला पाहिलेलं आहे, तर कोणी कोणी पाहिलं ते सांगा मला. आवर कोमल सर, कोणी कोणी पाहिलं ते सांगा. म्हणजे काही शॉर्ट व्हिडिओमध्ये काही जणांना दिसली होती, पण एवढी क्लिअर नाही दिसलेली, त्यामुळे तुम्हाला मी तिचा फेस रिव्हील करणार आहे. पण जरा वेळ आहे, एक अजून दोन दिवस थांबा. तुम्हाला सांगितलेलं आहे मुलगा झाला की मुलगी झाली, पण आता निघायचं आहे, तर त्या हिशोबाने इकडे तयारी झाली. आई आज आलेली नाही आहे, कारण की आई घरची तयारी करते वेलकमची. मस्तपैकी एकदम welcome करूया छान असं. ओके, तर चला मी निघतोय. माझी बॅग वगैरे घेऊया. याच्यात काही भरलं की नाही बॅगेत?
भरायचंय का त्याच्यात काही?
काही जागा गिगा असेल तर भरायच्या, घरीच येईल ना मी पण. हां चला मित्रांनो, आता पटकन दिवशी जाऊया आपण घरी.
बाटल्या नकोच आहे.
काही भरता गेले जाऊ का असंच घेऊन?
नाही, हे ठेवायचं, हे ठेवा मग. नाही याला पिशवी नाही ना मग.
हां ठेवा मग. मी मेडिकल ऑफिस करून येऊ का? मी मेडिकल रिटर्न करून येतो मी. तर इकडं जरा कोमल त्या <laughs> गप्पा आणते बाळासोबत, कारण की बाळ जे आहे ना ते जरा परेशान करतंय, नुसतं रडतंय, मम्मी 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 मम्मी. काय लावलंय बाबा आणि काय नाही.
मग
काय सांगतो कानात, काय सांगतोय ते, काय सांगतंय कानात?
हं? हं? पप्पा मला लय बोलतात.
काय नाही बोलत पप्पा.
हा, पप्पा लय बोलतात तुला.
पप्पा कशामुळे बोलतात?
हा, आपण पप्पाचं नाव आपण आजीला सांगू, आईला सांगू आपण. हा, हं? पप्पाचं नाव सांगू आपण आईला. हम्म. मी रडणारच म्हणणार नाही. भूक लागल्यावर ओ मग
भूक लागली काय?
हम्म. डोळे झाकून रडायचं बघ काय ना.
हां
हो मग.
लय अवघड आहे बाबा.
हा, कशी पायानं दंड. हम्म.
चला निघायचं मॅडम. चला मित्रांनो, आता आपल्याला जायचं आहे घरी, आपल्या बाळाला घेऊन, म्हणजे आपल्या छकोलीला घेऊन. एवढा सगळा पसारा आहे, आता एवढा सगळा पसारा बी कोण घेईल काय माहिती, सुदर्शन घेईल थोडा. ठीक आहे, ठीक आहे मॅडम. तर चला निघूया पटकन दिशी. बाळाला घेतलेलं आहे मी. इकडं आहे कोमल. कोमल सरकी उठकी ग, पटकन आवरत पण नाही माझी बायको, काय सांगावं मित्रांनो.
ज्यादा
हां आता तू लिफ्ट नाही ना खाली, मी बाळाला घेऊन आला पण मला तुम्ही.
ज्यादा
चला दिलेत का? बरं चला मित्रांनो, आता आम्ही जातोय घरी. तर हा व्हिडिओ इथे एंड करूया. बाकी तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया अजून एका नव्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय कर कोमल. ती सुई काढायची राहील तुझी.
तेच ना काढ.
हा मी आणलो बोलून. चला बाय बाय.